सोलापूरसह महाराष्ट्रातील रक्त तस्करी आणि रक्तदान नियमांचे उल्लंघन या आरोपांना महाराष्ट्र ब्लड सेंटर असोसिएशनने पत्रकार परिषदेत खोडून काढले. असोसिएशनचे संजय कुमार शिंदे यांनी रक्त तस्करी अशक्य असल्याचे सांगत NBTC आणि SBTC नियमांचे पालन केले जात असल्याचं स्पष्ट केलंय.
महाराष्ट्रातील रक्त तस्करी आणि रक्तसंकलन नियमांचे उल्लंघन याबाबतच्या बातम्यांना महाराष्ट्र ब्लड सेंटर असोसिएशनने पत्रकार परिषदेत खुलासा केला. संजय कुमार शिंदे यांनी रक्त तस्करी अशक्य असून बल्क ट्रान्सफरद्वारे NBTC आणि SBTCच्या नियमानुसार रक्त हस्तांतरण केले जाते असे सांगितले. रक्तसंकलन 350 ते 450 मिली इतकेच केले जाते आणि जादा रक्त घेण्याचा प्रश्नच नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले. रक्तदानासाठी बक्षीस देण्याचे आरोपही खोटे असून सामाजिक संस्थांकडूनच असे उपक्रम राबवले जातात असे शिंदे म्हणाले. या खुलाशाने रक्तदान प्रक्रियेवरील गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न झाला आहे.
तो जो तस्करी हा शब्दप्रयोग आहे ना, हा चुकीचा त्यांनी पत्रकारांनी किंवा आमच्या निदर्शनास आलंय किंवा आम्ही ते सिद्ध करू शकतो काही गोष्टीमध्ये. रक्तदानाची चळवळ अनेक वर्षापासून सोलापूर जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रक्तदानाची चळवळ चालू आहे आणि चालू राहतेच. परंतु यामध्ये रक्तदात्याचे किंवा रक्तदान शिबिर आयोजकाचं किंवा एक मानसिकता बिघडण्याचे वेगवेगळे 2 ते 3 दिवसामध्ये वृत्तपत्रामध्ये बातमी येते, त्याबद्दल खुलासा देतोय. आणि जे त्यांचे प्रश्न आहेत वेगवेगळे, मग ते ब्लड इथून दुसरीकडे पाठवण्याचं वगैरे हे प्रश्न आहेत ना, याचा खुलासा मी करतोय. सोलापूर शहरामध्ये आपण आपल्या वृत्तपत्रात नियम डावलून 60 ml रक्त घेतले जातं असं लिहिलंय. त्यामध्ये सध्या 350 मिली ते 450 मिली अशा दोन प्रकारच्या पिशव्या असतात. या DGSAच्या नियमानुसार यामार्फत घालून दिलेल्या नियमाच्या वजनाप्रमाणेच टोटल 583.78 ग्रॅम पर्यंत रक्त घेता येतं असं नियमात आहे किंवा लिहिलेलं आहे. तसा खुलासा मी करतोय. आपण स्टिंग ऑपरेशनद्वारे जादा भरलेली बॅग दाखवली नाही हा समज संभ्रम निर्माण करणार आहे. आपण त्यांची व्यवस्थित खात्री रक्तपेढीकडून केली नाही. मोघम रक्तपेढीवरती आरोप करणे हे आपण DGSAच्या नियमांप्रमाणे जोडलं नाही तिथं. दुसरा त्यांचा आरोप आहे विविध उपक्रमातून जमवलेले रक्त परस्पर जादा दराने विकले जाते. या बातमी सुद्धा तथ्य नाही. नॅशनल ब्लड पॉलिसी आहे. देशातील अंमलात आलेली शासकीय संस्था देशभरातील रक्तपेढ्यांना त्यांचं नियम बंधनकारक आहे. प्रत्येक रक्तपेढीच्या रिसेप्शन काउंटर समोर पेशंटच्या नातेवाईकाला दिलेली व सर्व प्रथमदर्शनी दर फलक लावलेले आहेत व रितसर रक्ताची पावती दिलेली आहे. आपल्याकडे कोणत्या रक्तपेढीने जादा शुल्क पेशंटकडून आकारलेले आहेत की नाही याची प्रत स्टिंग ऑपरेशनद्वारे दाखवली नाही व आपण खातरजमाही केली नाही. हे आपले लिहिणे चुकीचे आहे. पेशंटचे नातेवाईक व डॉक्टर व रक्तपेढी यांच्यामध्ये विनाकारण संभ्रम निर्माण केला आहे.